विद्यार्थी मित्रांनो, चला तर बघूया आपण Brazil आणि भारत. आपला जो 10वी सिलेबस आहे हा पूर्ण Brazil आणि भारत यावरती अवलंबून आहे. यामध्ये प्रत्येक पॉइंट मी डिस्कस करणार आहे, भारत आणि Brazil यामधील फरक किंवा कम्प्लिटली अभ्यास म्हणा यांच्याबद्दलचा, बरोबर. तर प्राणी आणि वनस्पती याबद्दलचा आपण बघूया अगोदर. नैसर्गिक वनस्पतीमध्ये Brazilमध्ये काय आणि भारतामध्ये काय. नंबर 1, Brazilमध्ये काय काय पाहूया. तर Brazil माहिती असेल आपल्याला, हा उष्णकटिबंधीमधील किंवा विषुववृत्ताच्या शेजारी, म्हणून आपण याला सदाहरित किंवा वर्षावने असं म्हणतो, जेथे 12ही महिने सदाहरित वने असतात. झाडांमध्ये जर आपण पाहिले तर कोणते कोणते, पाऊ Brazil किंवा रबर, महोगनी आणि रोज वूड असे या झाडांची नावं तुम्हाला लक्षात ठेवायची, पाठ करायची. इतर झाडांमध्ये तर बोललो आपण तर आमर किंवा ऑर्किड असं या झाडाचं नाव आहे, जे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि या ज्या वर्षवनांना आपण काय म्हणतो, जगाची फुफ्फुसे, कारण माहिती आहे आपल्याला ॲमेझॉन जंगल जे आहे, ॲमेझॉन फॉरेस्ट वर्षावन जे आहे हे Brazilमध्येच आहे आणि हे जगाची फुफ्फुसे असं म्हटलं जातं, लंग्स ऑफ the world. त्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट, पानझडी वने इथं Brazilमध्ये कोणते कोणते आहेत, तर झाडांची घनता कमी होणे आणि यांची वैशिष्ट्ये जर पाहिली ही गवत, झुडपे, काही खुरटी असतात आणि काही काटेरी अशा वनस्पती आपल्याला सापडतात Brazilमध्ये. त्याचबरोबर भारताचा जर विचार केला आपण तर भारतामध्ये कोणत्या कोणत्या वनस्पती सापडतात. एक नंबर जे आहे, भारतामध्ये उष्णकटिबंधीय सदाहरित वने सापडतात, ज्यामध्ये पर्जन्यमान 2000 मिलीमीटर एवढं गरजेचं, त्यापेक्षा जास्त असतं आणि भारतामध्ये म्हणूनच उष्णकटिबंधीय सदाहरित वने सापडतात. झाडांचे जर प्रकार पाहिले तर महोगनी असेल, शिसव असेल, रबर असेल, साग असेल, बाभूळ असेल, अशा वनस्पती आपल्याला सापडतात. पानझडी वने आपल्याला भारतात सापडतात का, भारताचा प्रदेश मोठा आहे त्यामुळे पर्जन्यमान 1000 ते 2000 मिलीमीटर ज्यावेळेस असेल त्या ठिकाणी ह्या वनस्पती आपल्याला सापडतात, पानझडी वने. प्रकार जर पाहिले तर साग असेल, बाबू असेल, वड असेल, पिंपळ असेल, हे पानझडी आपल्या वृक्षांमध्ये, झाडांमध्ये येतात. त्याचबरोबर भारतामध्ये काटेरी झुडपे किंवा काटेरी वने आहेत, जसं की पर्जन्यमान 500 मिलीमीटरपेक्षा कमी जर असेल तर त्या ठिकाणी ही वने येतात. झाडे यामध्ये एक खैर असेल, बाभूळ असेल, खेजडी असेल, निवडुंग जे कोरफड आणि घायपत अशा वनस्पतींचे नावं तुम्हाला लक्षात ठेवायचे. त्यानंतर समुद्रकाठीची वने जे आहेत किनारे लगत, दलदलीचा प्रदेश किंवा खारट मृदा जिथे आहे, मातीचा प्रकार ज्यामध्ये क्षार जास्त असेल त्या ठिकाणी हे समुद्रकाठची वने सापडतात, ज्यामध्ये सुंदरीची वने, सुंदरी हे झाडाचं नाव आहे, आणि खारफुटीची वने जे खाऱ्या पाण्यात उगवतात किंवा राहतात, जगतात.
हिमालयीन वने जर पाहिले आपण उंचीनुसार तर अतिउंच प्रदेशामध्ये हंगामी फुलझाडे सापडतात, एक ठराविक काळात वाढतात आणि परत नष्ट होतात. मध्यसूचीप्रमाणे जर पाहिलं आपण तर पाईन, देवदार, फर अशा वनस्पतींची नावं. पायथ्याकडील जर पाहिलं तर मिश्र वने जी की साल असे सालीचे वृक्ष सापडतात आपल्याला. हे झाले आपल्या भारतातील आणि ब्राझीलमधील वनस्पती, नैसर्गिक वनस्पती ज्या भारत आणि ब्राझीलच्या पाहिल्या आपण. त्यानंतर वळूया आपण वन्यजीवनाकडे, सॉरी वन्यजीवन जे काय आहे म्हणजे वन्य प्राणी, ज्यामध्ये थोडंसं ब्राझीलचं, भारतचा आणि पर्यावरणीय समस्या आपल्याला पाहिजे आहेत. हे पहिल्या आणि दुसरे चॅप्टर, सॉरी दुसऱ्या चॅप्टरमध्ये खूप जास्त वर्णन आहे. ब्राझीलमध्ये माकाव नावाचा प्राणी असतो, पुमा नावाचा असतो, बिबट्या असतात, विविध प्रकारची माकडे, मंकीज, मगर असेल, सुसर असेल हे पाण्यातील प्राणी, कोंडोर नावाचा पक्षी आहे, फ्लेमिंगो नावाचे पक्षी आढळतात, पॅन्टानल दलदल या ठिकाणी महाकाय ॲनाकोंडा सापडतो आणि अमेझॉनच्या परिसरात खूप मोठे मोठे आहेतच. जलचरमध्ये जर पाहिलं आपण म्हणजे मासेचे प्रकार तर पिराना आणि गुलाबी कलरचा डॉल्फिन असे वैशिष्ट्ये आहेत. भारताचे आपण जर पाहिले तर भारतामध्ये बघा एशियाई सिंह असेल, बंगालचा वाघ असेल, ज्याला राष्ट्रीय प्राणी असं म्हटलं जातं. आपल्या लक्षात ठेवा, राष्ट्रीय प्राणी बंगालचा वाघ. एक शिंगाचा असा गेंडा आसाममध्ये असतो. हिमचित्ते आहेत काही जे बर्फात राहतात हिमालयात. याक सुद्धा आपल्याला हिमालयात आढळतो. भारतीय गवा ज्याला द्वीपकल्पीय प्रदेशामध्ये आपल्याला आढळतो. बारशिंगा जो की हरिणाचा प्रकार आहे. निलगिरी ताहार शेळी पण आपल्याला सापडते. जलचर पाण्यातील जेवढे आहेत आपली मगर सुसर सापडतात. गंगा नदीमध्ये डॉल्फिन सुद्धा आपल्याला आढळतो. पक्षीमध्ये जर पाहिले आपण तर मोर, माळढोक आणि खंड्या. माळढोक याला इंग्लिशमध्ये the great Indian bustard असं म्हटलं जातं आणि हा फक्त भारतातच सापडतो, अदरवाईज कुठे सापडत नाही. खंड्या हा एक छोटा पक्षी आहे, एक सुतार पक्षाप्रमाणे छोटासा दिसणारा, तोही आपल्याला महत्वाचा आहे. तर मग सगळ्यात महत्वाचा क्वेश्चन जो दुसऱ्या चॅप्टरमधून येतो आणि या टॉपिक आपल्या ज्या व्हिडिओमध्ये डिस्कस करतोय पर्यावरणीय समस्या, तर सगळ्यात महत्वाचं दोन्ही देशांना वन्य प्राण्यांची तस्करी, जंगलतोड वगैरे वगैरे या कारणांमुळे होत आहे. स्थलांतरित शेती आपल्याला आढळते, जसे की ब्राझीलमध्ये त्याचं नाव आहे रोका.
त्यानंतर निर्वनीकरण म्हणजेच हेच आता आपण झाडतोड याबद्दल बोललो, तेच वन कमी होत आहे. प्रदूषण दोन्ही देशामध्ये जास्त आहे, भारतात त्या मानाने जास्त आहे. काही प्रजाती एकदम नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत, एकदम संपत चाललेल. आपल्या देशातील वाघही संपत चाललेत, सिंह संपत चाललेत, किंवा शेकरू प्राणी असेल, हे प्राणी महाराष्ट्रातील हेही संपत आलेले आहेत. असे भरपूर सारे नावं आहेत जे की प्रजाती नामशेष किंवा नष्ट होण्याच्या मार्गावर येतात. तर मित्रांनो, या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेला आहात भारत आणि Brazil यांचा तुलनात्मक अभ्यास आणि हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि एक लाईक मात्र करूनच जावा.